शिस्त आणि शौर्याला मिळाला मान. माजी पोलीस उपनिरीक्षक गल्लेकाटू यांचा शौर्यपूर्ण कार्याला राष्ट्रपतींचा गौरव. लातूर जिल्हा पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक गुलाम मेहबूब गुलाब हैदर गल्लेकाटू यांना त्यांच्या उत्कृष्ट व उल्लेखनीय पोलीस सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदकाने गौरवण्यात आला आहे. हा सन्मान त्यांना दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील राजभवनात एका विशेष समारंभात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. गल्लेकाटू यांनी आपल्या प्रदीर्घ सेवा काळात लातूर जिल्हा पोलीस दलात अत्यंत निष्ठेने, प्रामाणिकपणे व कर्तव्य दक्षतेने सेवा बजावली. गुन्हे अन्वेषण, समाजातील कायदा व सुव्यवस्था राखणे तसेच गुन्हेगारी प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. त्यांच्या नेतृत्व गुणांना आणि जबाबदारीच्या जाणीवेला पोलीस दलात विशेष मान्यता मिळाली होती. या राष्ट्रपती पदकामुळे केवळ गल्लेकाटू यांचीच नव्हे, तर संपूर्ण लातूर जिल्हा पोलीस दलाची प्रतिष्ठा उंचावली आहे. त्यांच्या या गौरवाबद्दल लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, होम डीवायएसपी भात लवंडे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केलं. या यशस्वी सन्मानामुळे लातूर जिल्ह्यातील नवोदित पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्गासाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला आहे.